रोहित पवारांना निष्ठेची भाषा शोभत नाही. रोहित पवार सर्वात आधी पक्ष सोडून चालले होते आणि रोहित पवारांनी तीन वेळा पक्ष सोडण्याचा प्रयत्नही केला होता. महाविकास आघाडीमध्ये मंत्रिपद दिलं नाही म्हणून भाजपच्या दिल्लीतील नेत्यांना भेटून राजीनामा देऊन पुन्हा भाजप चिन्हावर लढण्याचा निर्णयही घेतला होता. रोहित पवार हे hadapasar मधून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवायला निघाले होते. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार कोणाला भेटत होते, कोणाच्या जीवावर ते निवडून आले, याचे सर्व फोटो आमच्याकडे आहेत, असे गंभीर आरोप उमेश पाटील यांनी रोहित पवार यांच्यावर केले आहेत.
कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार असं म्हणाले की सार्वजनिक जीवनामध्ये निष्ठेला महत्व आहे. आज प्रचाराचा शुभारंभ कनेरीच्या हनुमानाच्या मंदिराला नारळ वाढवून त्या ठिकाणी सुप्रियाताईंचा प्रचाराचा करण्यात आला. त्यावेळेला प्रतिक्रिया देताना असं म्हणाले की हनुमान हे निष्ठेचं प्रतीक आहे आणि ही निष्ठा जी आहे ती रोहित पवारांकडून शिकली पाहिजे, कारण हे रोहित पवार स्वतः hadapasar या विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून तिकीट घेऊन निवडणूक लढवायला चालले होते. कर्जत जामखेडमधून घड्याळावर निवडून आल्यानंतर मंत्री केलं नाही म्हणून भारतीय जनता पार्टीच्या दिल्लीतल्या नेत्यांना जाऊन भेटून आले, राजीनामा देतो आणि कमळ चिन्ह घेऊन पुन्हा निवडणूक लढवतो आणि यांना धडा शिकवतो. त्यामुळं रोहित पवारांना निष्ठा हा शब्द काही शोभत नाही. आणि ते म्हणाले की पवार साहेबांनी सुद्धा कधी आयुष्यभर निष्ठा सोडली नाही. पवार साहेबांवर बोलावं एवढी आमची अजिबात लायकी नाही, त्यामुळं मी याच्यावर भाष्य करणार नाही, पण करायचंच म्हटलं तर एक एपिसोड पुरणार नाही. दुसऱ्यांदा रोहित पवार म्हणाले की सार्वजनिक जीवनामध्ये विचार महत्वाचे आहेत. कुठले विचार महत्वाचे आहेत? दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीला न मागता आपल्या पुरोगामी पक्षाने, यशवंतराव चव्हाणांच्या विचाराच्या पक्षाने पाठिंबा दिला. त्यावेळेला कुठे गेले ते विचार? जी शिवसेना स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणून घेते त्या हिंदुत्ववादी पक्षाच्या विचारधारेबरोबर आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची विचारधारा जुळायला कधीपासून सुरुवात झाली? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने कट्टर हिंदुत्ववादी असलेल्या शिवसेनेचा मुख्यमंत्री बनवला, मग राष्ट्रवादीने शिवसेनेचा विचार स्वीकारला का शिवसेनेने राष्ट्रवादीचा विचार स्वीकारला? नेमके विचार कुठले महत्वाचे? त्यामुळे सोयीस्करपणे ज्या वेळेला तुमच्या गैरसोयीचं असतं त्यावेळेला तुम्ही तुमचे विचार जे आहे ते ऍडजस्ट करता आणि गैरसोयीचं झालं की इतरांना नावं ठेवता. शिवसेना ही पवार साहेबांना मैद्याचं पोतं म्हणत होती आणि आज त्या शिवसेनेचा तुम्ही उदो उदो करता. खायला नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ असं म्हणणारे बाळासाहेब ठाकरे यांनी दलित समाजाची काय उपेक्षा केली, त्याच्या संदर्भात शिवसेनेला कधी माफी मागा असं म्हटलात तुम्ही? पवार साहेबांनी तर मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं, आज आपण ते कौतुकानं अभिमानानं सांगतो. आणि त्यावेळेला अशा पद्धतीची दलितांची अत्यंत हीन पद्धतीचा उल्लेख करणारी शिवसेना, त्यांना कधी माफी मागण्याची विनंती आपण केली? हा विचार महत्वाचा नाही. त्यामुळं रोहित पवारांनी विचाराबद्दल बोलू नये. ते त्यांना स्वतःला त्यांच्या त्यांनी जे काही आजपर्यंत केलेलं आहे त्यांनाही शोभत नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही आज विचारांवर बोलणाऱ्या नेत्याला ते शोभत नाही. अजितदादांची तुलना रोहित पवारांनी एका गुंडाबरोबर केली की अजितदादांच्याकडून बारामती मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना धमक्या दिल्या जात आहेत. सांगू द्या एखाद्याने तरी पुढे येऊन की धमक्या दिल्यात म्हणून. काय होतं की विनाकारण अजितदादांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो आणि अजितदादांच्या बरोबर एखाद्या गुंडाची तुलना करता. आपण कर्जत जामखेडमध्ये कसे निवडून आलात, त्यावेळेला कुणाकुणाची मदत घेतली होती, याचे सगळे फोटो, व्हिडिओ, कार्यक्रम एकत्रितरित्या सहकुटुंब तुम्ही कुणाच्या सोबत वावरत होता, कुणाची मदत घेत होता हे महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही ही गुंडांची भाषा करू नका. तुमच्या निवडून येण्यामध्ये अनेक अशा पद्धतीच्या सहकाऱ्यांचा तुम्हाला हातभार लागलेला आहे, त्यामुळे गुंडांची भाषा तुम्ही नका करू.